स्वप्न तुला. खूप धैर्यशील स्वप्न तसेच पडून आहेत, ती घेऊन सोबतीला आणि करू तुझी स्वप्न तुला, तू फक्त हो म्हण. खूप धैर्यशील स्वप्न तशीच पडून आहेत, ती घेऊ सोबतीला आणि करू तुझी स्वप्न तुला, तू फक्त हो म्हण. स्वप्न अपुरी पडली तर बेजुबान आठवणी आहेत, घालू त्या भरीला आणि करू तुझी स्वप्न तुला, तू फक्त हो म्हण. स्वप्न अपुरी पडली तर बेजुबान आठवणी आहेत, घालू त्या भरीला आणि करू तुझी स्वप्न तुला, तू फक्त हो म्हण. पुस्तक, कथा, कविता, कादंबरी, नाटक ही स्वप्न रेखाटलेली न गेलेली चोरीला सामावून घ्यायला सांगू पारड्याला आणि करू तुझी स्वप्न तुला, तू फक्त हो म्हण. जर काही कमी पडलेस तर आणखी पाहीन अभंग स्वप्न, मोडून तोडून घेऊ संगतीला आणि करू तुझी स्वप्न तुला, तू फक्त हो म्हण. तुझं पारडं फार जड झालं तर आमराईत आहे स्वप्नांचा पालापाचोळा, ठेवू एका कोपऱ्याला आणि करू तुझी स्वप्न तुला, तू फक्त हो म्हण. काळ्या मातीत स्वप्नांची बीजं तशीच पडून आहेत, अंकुरल्यास घेऊ मदतीला आणि करू तुझी स्वप्न तुला, तू फक्त हो म्हण, तू फक्त हो म्हण. उरली सुरली स्वप्नील उमेद हो म्हणाली तर उर्वरित आयुष्यासहित घालू भरीला आणि करू तुझी स्वप्न तुला, तू फक्त हो म्हण, तू फक्त हो म्हण. रांगोळी नाही म्हणणार नाही स्वप्नातील स्वर्गीय उकरड्यावर जाण्याआधी शेणकुडाच्या भेटीला घेऊ बोलवून तिला आणि करू तुझी स्वप्न तुला, तू फक्त हो म्हण, तू फक्त हो म्हण. घर अंगणातील जळून उरलेली स्वप्नांची राख घेऊ कमी जास्तीला आणि करू तुझी स्वप्न तुला, तू फक्त हो म्हण, तू फक्त हो म्हण. द्रष्टावल्या जीवनाचे स्वप्नाश्रू नक्की धावून येतील आखरी वक्ताला आणि पुरी करू तुझी स्वप्न तुला, तू फक्त हो म्हण, तू फक्त हो म्हण, तू फक्त.